तर गाईज, आम्ही आलोत आमच्या मामाच्या गावाला आणि आमची सगळ्यांची पार्टी आहे इथे आणि ही लोक आलेली आहेत आणि ही आमची फॅमिलीसुद्धा आलेली आहे आणि आमची आज जंगी पार्टी आहे. सर्व फॅमिली इथं येणार आहेत आणि आलेली आहेत. आम्हीच मला वाटतं लेट झालेलो आहेत. आणि आमचं बघा,
ही कोण?
हां, सर्व फॅमिली आली आहे. आमच्या ताईसाहेब सुद्धा आले. मोठा मामा आमचा आणि आज संडेला पहिल्यांदा घरात भेटला आम्हाला. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही पोपटी करायला चाललो आहोत आणि सगळी मंडळी जमलेली आहेत, हे बघा. आणि ही माझी बायको भांडी बिंडी घासते बघा पोपटीला जाण्यासाठी, हे बघा. आणि हे बघा, ही मंडळी, हे बघा, पोपटीला चाललो. आणि ही मंडळी सगळी इथं बसलेत बघा, हे बघा. पोपटीला, खास पोपटीसाठी सर्व मंडळी जमलेली होती आज आमच्या इथं. आणि हा आमचा मोठा मामा बघा. आणि ही बायल आधी पुसते ही बघा. आधीच कुठे गेला? आधी आहेत, आधी आहेत, ककडे गेला.
बारके माशी बारकी पुरका.
आणि बारक्या मामाशी बारकी पोर अजून दिसत नाही, कुठं आहे? ही बारकी मामी, ही मामाशी पोर, ही मोठी मामी आणि ही माझी मिसेस चारुशिला ठाकूर. आणि पोपटीची गडबड चालू आहे सध्या.
ती उलट घालता तुम्ही घाला, मला दे तुमची. बघा चालता आलं तर.
ही मंडळी आता चालत, चला चला जाऊया, पोपटीला चाललो आता गर्दवर.
भाऊजी. भावना चला.
हा बघा आमचा मोठा मामा बघा, हे बघा, ह्या मामाची मुलगी आहे ती तेजश्री बाय, आमच्या सर्वांची लाडकी बाय. हे बघा, हे सर्व मंडळी आता चाललेत. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो पोपटीला गर्दवर आणि ही आमची पाठीमागं ही सर्व मंडळी आहे बघा. गोंगाट बघा, गोंगाट बघा किती चाललाय. पोपटीसाठी चालले, मग गोंगाट बघा.
Hi guys, hi guys, hi guys.
भारी नाव टाकलं.
आधी जाऊ काढला फोटो मस्त.
आणि हे बघा,
गाईज, आम्ही चाललो पोपटी करायला.
ही स्वरा माझी मुलगी.
हा शंकराचं मंदिर आहे मित्रांनो. हा बघा, इथे पण मोठी महाशिवरात्र भरते. इकडे शेतावर जाताना हा लागतो इथे मंदिर आणि हा तिथं समोर तळा. दमल्यात मित्रांनो, हे बघा चालून चालून दमल्यात. <laughs> आता यांचं जेवण जिरल इथंच. पण शेतावर तो शेतावर हो मंडळी, वाटतंय ना कोकणात आल्यासारखं फिरायला. वाटतंय ना कोकणात आल्यासारखं.
एकत्र सगळी पाहिजे, अर्धी तिकडं अर्धी इकडे.
छोट्याला लागला असेल दम.
चला आपण.
ए छोट्याला लागला असेल दम. छोट्या जरा चालत जा, ते पण रोज दान फाट्यापर्यंत जातात रोज.
ना.
रोज चालतात सकाळी संध्याकाळी.
म्हणून तरी म्हणलं बारीक का एवढा झाला.
बाबू इकडे बघ, हाय कर हाय कर हाय कर.
हाय कर. ए सोना हाय कर.
बाबू हाय कर.
इकडे हाय कर, हाय कर, इथं इथं.
कुठं चाललास तू, कुठं चाललास?
मी अशी
डोंगरात चाललास.
अशी.
हाय कर. ए रोज एक्सरसाइज करते. लक्षात घे. सगळा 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 सगळा.
हे बघा.
असं जाणारच नाही तो बघ. तुझा असं जाणारच नाही. छोट्याची अवस्था बघा. छोट्याची अवस्था
मी नाही घेत.
छोट्या दादाची अवस्था बघा इकडं डुलतंय.
ए खाली उतर, खाली उतर, चालत चल.
अरे खाली उतर बोलता इकडे माझ्या अंड्यांचा ट्रे पलटी होईल. शूटिंग करू की अंड्यांचा ट्रे घेऊ हातात?
दे इकडे माझ्याकडे दे सध्या.
तर मित्रांनो आम्ही आत्ताशी अजून अर्धवट आलेलो आहेत, अजून भरपूर लांब आहे जायचं. पण कसं फिलिंग आहे बघा, कोकणात आल्यासारखं वाटतंय ना कळंबुसरे गावात. हे
चला.
बघा आमच्या मामाने गाणी लावलेली आहेत, जुनं ते सोनं. आला ऐकायला मित्रांनो गाण्याचा आवाज.
आणि ही मंडळी अजून इथून येत आहेत. हे बघा, दमलेत ही मंडळी. अर्धी मंडळी पुढे गेलेली आहेत,
काही लोक सूर्यास्तानंतर
हे अजून चाललेत. आता दमले दमले हे लोक दमले आता.
हॅलो हॅलो गाईस,
तन्वी, हा चलो. तन्वी पण आमची बघा कशी चालते अजून.
हॅलो,
तन्वी, कसं वाटतंय तुला?
भरपूर चांगलं वाटतंय मला.
हा.
आम्ही पोपटे चाललेलो आहे बघा. बघा किती मोठे मोठे दगड आहेत.
बघा दोघी कशा चालल्यात.
बघा किती मोठे मोठे दगड आहेत.
तर अशा प्रकारे मंडळी आम्ही आलेलो शेतावर, आता पोहोचलेलो आहोत.
हॅलो गाईस, बघा आता आम्ही शेतावर पोहोचलेलो आहोत. आता आम्ही पोपटी करत आहोत. चला आता बघूया आपली पोपटी. हे बघा आमची सगळी मंडळी पोहोचलेली आहेत. आता आपण आता पोपटी करू.
4, 8, 8, 10,
तर चला आता आपण पोपटी करायला सुरुवात करूया.
14, 16, 17, 18, 19, 20. 20.
हा, इथं खालीच अंतराला लागेल तो.
बाबा अंडी इतके आणली. दोन ट्रे अंड्यांचं.
मामा
आजी दादा, आजी दादा,
बाला का तो करा तो.
मॅडम दमल्यात काय?
हो दमलो, भरपूर अंतर झालं आम्ही चालत आलो, त्याच्यामुळे आज पहिल्यांदा एवढं चाललोय जेवल्यावर दुपारी.
तू पहिल्यांदा आलीस ना शेतावर इकडं?
पहिल्यांदा आले मामांच्या शेतावर, त्याच्यामुळे दमलो.
तरी मामाचा हा शेत नाही, मामाचा हा पुढचा शेत आहे तरी.
लगेच नाही पाणी प्यायचं, लगेच नाही पाणी प्यायचं.
चारू यो नाही, तो का तिकडे आहे?
बाबा बाबा पहिल्यांदा आलो.
यो यो शेत सोडून.
आकाश विचारते तुला.
आला तो तो बघ. ए आट्टो, इकडे.
बाबू बाबू असा
ए केला का फोन त्याच्या मम्मीला? ए खाली बघा पडाल इथं.
हर्ष, कुठं आलास तू? कुठं आलास? कुठं आलास सांग मला. रिदीत पण आला.
शेतावर आलो बोल.
रिदीत
हॅलो, शेतावर आलो बोल. बोल शेतावर. शेतावर बोल. हॅलो, शेतावर बोल, शेतावर बोल पटकन.
ए उतरा खाली. ए चला तिकडं पाय लागल.
आई हॅलो, मला बसू दे ना.
अरे खाली शेण आहे.
मला बस.
नाही, मग इकडेच गोल बसव, इकडे धकरे इकडे लावतील नाही पोपटी.
हे बघा, दोन अंड्यांचे ट्रे आणलेत आणि हा पोपटीचा सामान, हंडा वगैरे आणलाय. फक्त दोन गोष्टींची कमी आहे, ते आम्ही तुम्हाला ह्याच्यात सांगू शकत नाही मित्रांनो. ते आता मामूस बघल आमचं काय करायचं ते. अशा प्रकारे चोर भेटलेला आहे, चोर भेटलेला आहे. सुरुवात केलेली आहे चोरांनी. चोर भेटलेला आहे, गपचूप थंडा पितोय, गपचूप गपचूप. आणि अशा प्रकारे पोपटी भरण्याचा कार्यक्रम चालू झाला.
चला आपण एक आपल्या शेतावर चला, पाय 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 लावा शेताला, आपल्या शेतावर
हा या जा बाय.
हे छोट्या जा बघायला.
चला या.
जा, हे आला, जा लवकर या.
पप्पाला कामा का हाई?
जाता? बघायला?
या, या 2 मिनिटात मी देतो.
हे जा गाडगा बघायला.
तेव्हा येऊ सगळा. भावना चल शेताला पाय लावून ये.
चला चला चला, जाऊन येऊ.
हा, चला.
इथून जा, ढेपला जावं लागेल त्यांना.
आधीच भरल, चला.
चला इथून.
नको आणखी न्या इथून.
हे बघा, आता फक्त तुम्हाला इथून इंस्ट्रक्शन येणार, हे करा ते करा.
गाजर मग पोपटीन कसला भारी होतय.
हे बघा, फक्त फक्त आता ऐकत बसा तुम्ही.
बरोबर
तिला मुला देसा मुला.
दे काप.
ए शिंगा आणा, शिंगा आणा.
हात बीत कापतो.
बाबा तो अजून एक
चला पाय लावून लवकर.
हो, आधी बोलते, त्याचीच बोलते कमी होईल बोलते. काय ग, कमी होतील?
5-5 कमी होईल.
शेतावर पण आधी टाकू. मग बघ, मी चांगला मिक्स मध्ये हा मटर पाहिजे तुम्हाला.
भरपूर गोंगाट चाललाय भरपूर, पण बिचारा एकटाच आदित्य आमचा मेहनत घेतोय पोपटी लावासाठी. मामा, अरे इथं तो एकवीराचा खांब होता माहितीये तुला आपला जुना, त्याचा काय झाला? तो कुठे आहे का तिथे?
नाही आता.
मग आता?
तो आता आपला इंद्रायणी आहे ना, तिथे घेऊन गेले.
हा, अच्छा, हा.
एकविराचं मंदिर आहे ना इंद्रायणी, तिथे घेऊन गेले.
काय काय त्याला बोलायचे त्या खांबाला काहीतरी?
खांब बोला तो खांब.
खांब नाही तर दगड होती ना अशी काय?
हा खांबाचा खप त्याला बोला.
हा, अच्छा, काय खांबाचा खप.
हा खांबाचा खप.
ओके
ते एरियाचं नाव खांबाचा खप.
ओके. एक
आणखीन
तर आमचा आदित्य आता पोपटी भरतोय. पहिले अंडी टाकले ना त्यांनी.
आधी 20 माणसं आहेत, 20 माणसं आपण अंडी पकड. मग त्याच सांगते. एवढी नको टाकू भयाचा वास.
बाकी ठेवते घे टोपान.
हा
अरे एक ट्रे तसा ठेवून द्या,
अरे थांबे बरोबर भरते कपडा
एक ट्रे बरोबर बोला, 30 अंडी बरोबर आहे. आधी एक ट्रे ठेवून देस.
30 नाही 25 टाक.
हा बरोबरच आहे, एवढी कोण खाणारच नाही.
बरोबर पुरतीन 60 अंडी.
दोन दोन खाई.
मग
जाऊ दे, होऊ द्या खर्च अजित, होऊ द्या खर्च.
खर्चांचा नाही हो, खर्च काय आपण बाकी करू, टेन्शन नाही काय.
मग
बाई ये मामाटा खुटाले ये.
अण्णा कुठं शेतावर चाललात?
पेपरला नाही रे बरोबर, ते चिकट चिकट राहते सगळं.
तू गेली तर पान आहे का बघ इथं काय?
काय
केली जाणार काय पान?
केलीचा पान. ती बटाटे कापायला काय आणला का नाही? याना बोली एक दंड.
<laughs> हे बघा ताईनी,
जा जा जा, ये गेलीचे बाणा हाणून.
आता आपण आलोत कशासाठी? पोपटीसाठी, बरोबर. आणि इकडे ताईनी काय, ताईनी बघा इकडे सगळ्यांना काय येड लावलाय बघा.
हे आपण मालवणला गेलतो तर होती ती बघ
हे बघा.
हे माझा घे, हे भाऊ, हे माझा घे भावना.
ए यांना दे गोट्या. ए बाय,
बाय बाय.
ए बाबू दाखव तू बाबू.
हाय गाईस, या सगळं
ए बाय,
ए ते बा बाबू पप्पा ए
बाबू इकडे बघ, दाखव इकडं काय खातोस दाखव.
हात कर, हात कर हवा असा.
मामाला पण दे, बारक्या बारक्या मामाला सगळ्यांना दे.
हे बघा.
ए गोट्या इकडे बघ.
हो हिरा भाऊ तुमच्या बहिणीचं घ्या. हा, परत दाखव. तिने पाच पाच बोटं भरले.
मंकी नाही त्याला बघायला बघ.
बघा हे बघा,
बघ त्याला आठवण बरोबर आहे.
शाळेतल्या जुन्या आठवणी इथं ताज्या झालेल्या आहेत. हे बघा.
भावना लिंबू कुठे ना बघा भावना.
मंकी त्याला पाहिजे काय?
नको चप्पल घालू, कुठं चाललाय?
ना त्याला मंकी पाहिजे तो मंकी.
माकडाहून आहे पूर, आज माकडाहून आहे.
नाही.
मला पण
हे चिकन, अरे ऑर्डर चिकन मटन किती आहे? यो मीठ किती आहे? ए नाही, तुला नाही सांगितल्या.
ब्राह्मणवाडी ये ब्राह्मण फक्त ये चिकन घेऊन उलटे दरवाजे जातील.
अरे यांना आता पाणी पिवायला नेते मी इथं आपलं डोरण नेते आता पाणी पिवायला. पहिले कसं पाणी पिवायचो आम्ही, तसा नेते आता यांना इथं पाणी पिवायला. थांब हा? मग या आणि हे काय ना, हे माणूस फक्त बोल बच्चन आणि अमिताभ बच्चन. हे बघा, हे समोर उभं आहे ना, फक्त बोल बच्चन आणि अमिताभ बच्चन. हा.
बटाटे कापायला नको.
हा बस. ते बघा, फक्त तिथून बघा कसा इंटरेक्शन आहे ते फक्त बघा. काय रे, मेहनत करतो ना आम्ही.
ही आणि ती मशीन सेम. मामोडा दे, मामोडा दे.
बिचारा एक मॅच हारून आलाय तो ना, त्याला तुम्ही बोलता काय रे?
दोन मॅच हरलो मॅच करून. रावकीची राहते.
नको अरे एवढं.
अरे बाय, तू नको सांगू, तू सांग मला तुला खावायची आहे ती घरात जाऊन, म्हणून तू सांगत. बाद झाली इतकीशी अंडी. ही बघा मित्रांनो, आता ही अंडी आहेत, ही बोलते घरी न्यायची आहेत. आता कसा होईल सांगा बघू.
गाईज, ऍक्च्युली मी असं बोललोच नाही.
अरे मम्मीच बोलली, बोलते एवढी अंडी 60 अंडी आहेत, ती कोणीच खाणार नाही.
तू काय हा?
ए ताई, स्वरा बघ काय बोलते मगाशी, तिथं घेऊन गेली आणि गपचूप सांगताय. अगं बाय, मगाशी रडत होती तुझा.
आणि अशा प्रकारे पोपटी भरून वगैरे झाले, पण इथं पोपटी भरताना झालेत भांडणं, भरपूर भांडणं चाललेत. भावा बहिणीची इथं जोरदार भांडणांची सुरुवात झाली बोलते इथं.
माचीस दे माचीस. ए बस बस थांब.
आणि चालू करतोय पोपटी.
अरे थांब मी काय काम आहे?
हे टायमिंग बघा, सगळी पोपटी लावलेली आहे मित्रांनो.
टायमिंग थांब. अरे भेटू तर दे टायमिंग तुम्हाला नुसती घाई रे. टायमिंग बघा बोलते.
कसला धूळ आहे बघ.
हा?
आणि वासना दाखवतो.
आणि आता इकडे फोटोशूट पण चालू झाला. इकडे फोटोशूट चालू झालाय.
हा, पोपटीला गेलोय आता मी निघतोय कारण पोपटी होणार नाही ना.
पप्पाला सांगा काढा आमचा फोटो.
21 लोक आहेत, 21.
काढा फोटो.
हा पोपटी केली.
मित्रांनो, जशी मेंढरा शेतावर जातात तशी आता ही सगळी शेतावर आता घुसलेली आहेत. तिकडे पोपटी लावाचा प्रोग्राम चालू झाला, पण ही इकडे ही मेंढरा सगळी घुसलेली आहेत इकडे तिकडं. हा बोल काय?
आता मी मामीच्या शेतावर चाललेलो आहोत.
हा
आता आम्ही मामीच्या शेतावर चाललेलो आहोत.
हा.
चला जाऊ दे.
यंदा ग तुम्हाला सगळ्यांना द्यावा घासायचा फक्त.
उई.
हे बा अर्पण व्हायचा पेंडा तो भरलेला.
आता आपण मामाच्या शेतावर चाललेलो आहोत. तिकडे पोपटी चालू आहे.
हा बघा, हा आमच्या मामांचा शेत. हा बघा, हा आमच्या मामांचा शेत डोंगरात आहेत. हा बघा,
कशी देशील बघ, अशी धर, अशी राशील दोन हातात घेऊन इकडे बघ, मोबाईल धर, तुला ते ऍक्शन सांगते. मोबाईल धर, मोबाईल धर. अरे उचल.
आम्ही आलो तिथं खदाण्यावर. हा बघा, हा खदाना.
खदाना बघायला आले सर्व आम्ही आता इथं शेतावर. खदाना हे बघा, म्हणजे एक छोटासा तळा आहे.
हॅलो गाईस,
ए जाऊ नका तिकडं.
मच्छी बघ कशी आहे.
ओ मच्छी काय बाय बोलतोस?
ए, तन्वी, हात बघ. मच्छी दिसत नाही तुला?
पाण्यात मला हात घालू घालू.
नको बबडी, नको का? इकडं पुढं पण काहीतरी दिसतोय मला मित्रांनो. चला पुढं बघूया काय आहे. वाटतं पुढं पण काहीतरी खजाना दिसतोय मला मित्रांनो. चला पुढं बघूया काय आहे. वाटतं पुढं पण काहीतरी खजाना दिसतोय. खजाना म्हणजे मित्रांनो खड्डा आहे, छोटासा शेतात खड्डा खणलेला आहे. पाणी साचवण्यासाठी ते खोदलं जातं. ते बघा. वाव, काय व्ह्यू आहे हो मित्रांनो, जबरदस्त असं वाटतं.
काय तर पाणी आहे.
वाव, मस्त. हे बघा, खरंच पार्टी करण्यासाठी मस्त आहे मित्रांनो इथं. नॅचरल आहे पूर्ण.
हॅलो.
हे बघा. अशा प्रकारे पोपटी आमची झालेली आहे इथे.
त्यात अंडी नाही आपल्या ह्याच्यात नाही.
करपवली गावखीची उरी.
या हे बसा, हे ताई या.
सुरुवात केलेली आहे.
मग माहिती आहे.
बोंडो बोलतो राव आता.
अरे लांब लांब व्हा ना.
अरे पतोल घ्या नाही तर
हे बाबा ताई या.
हे बघ भावना, हे पत्रावळी थोडं थोडं घ्या आणि तिकडे बसा ना साईडला.
हे काय
ती संपता संपता आलेला,
त्याला अंडा भेटला.
त्याला फक्त एक अंडा खायला भेटला.
जाताना का नाही? मी बरी आहे पेटीवाली, मी पेटीवाली.
बाय बाय. आता आमची पोपटी चालू होईल. मस्त चिकन लपेटा. सेल्फी स्टिक घेऊन एक. अरे तो जतीन कधीपासून म्हणतोय, दादा ना बोलवू ये दादा, तो कधीपासून पोपटीला बोलवतोय.
तिकडं बोलवा, तिकडं येऊ, आम्हाला काय पोपटीला बोलवा बस.
आवाज खावाचाच आहे, काय रे खावाचाच आहे. हे डबा घे त्याच्यात मम्मी छाताशी या. हे घ्या घ्या, काय तर कोणतरी घ्या.
येतो यो पडलेला हा एकवीरेचं मंदिर होणार आहे तो इथला इथं खांबाचं.
हा.
हा, इथं खांब होता.
एक या तळ्यात पण आहे, कुठला गोवटनाच्या तलन का कुठला तरी तलन पडला पाहिजे खांब.
एक तिथं होता तो मला इंद्रियच्या पायथ्याशी.
बघा शेतावर कशी माणसं जमलेली होती सगळी पोपटीसाठी.
मला बरं वाटतंय जरासं.
आणि बघा ना, अशा प्रकारे पोपटी करून आल्यावर आम्ही दमलून चहा पिताना मित्रांनो मजा बघा फक्त.
कसा धरलाय मोबाईल?
आता फुरफुर फुरफुर करून चहा पिल बघा. आता बघा,
निकिताला, निकिता तुला घेऊ.
आता बघा, आता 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 स्टाईल बघा.
हा?
हा बघा बघा स्टाईल बघा. हा.
आवाज नाही.
हा. हा.
हा ब्लॉग बनवतोय. दाखव आता सुप्रियाताई आली.
हा?
बोलो मावशीशी पोर आली आता आमचे, दाखव.
अजून एक मेंबर आमच्या इथं ऍड झाला आहे, माझ्या मावशीची मुलगी सुप्रिया. हा.
अरे बाई, खरोखर टाकणार आहे मग तुम्ही काय बघितलीच नाही?
अरे ए, ए, बाय, तुझा काय काय मला ते सांग आता. बस पोराच्या पिता दाताच्या दवाखान्यात जातोय.
आम्हाला सांगतोय चहा पिऊ नका ना, स्वतः चहा पितोय. दातांच्या दवाखान्यात जात नाही.
आयफोन घे.
इकडे दाखव. ही नाही, ही बोलू सेम.
हा.
इकडे दाखव.
शेवटी तिचीच बहिणीस ना ही. ही बघा, ही बघा, ही तिचीच बहिणीस ना. ही बघा, ही बारकी मामीस, ही बघा हाय.
अरे कप तर उचलू दे.
ड्युटी भारी बनवतोय.
हा?
ड्युटी आता भारी बनवतोय.
खाली भाकरी झाली. ए, भाकरी खाली झाली विचार.
ब्लॉगर राहते बघा कसा.
नाही बाई, ही मोठी माणूस किती पुऱ्यांना धावतोय.
ही बघा, ही मोठी हा.
पुऱ्यांना धावतोय.
तुला चहा नाही घेतलास का?
आता अगरबत्ती नाही बाकी आहे. मला आता कोण विचारलं सांग.
आता बोलण्याचा कालवण करीन हा. थोडे तिला चहा.
लय सुकट ना डांगर बनवायचे आता.
हा, उद्या.
हे हल्दीला टेन्शन नको घेऊ.
चहा नाही ना कधी?
त्या हल्दीला बनवून चांगला.